महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल DPA news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
जिल्हा परिषद व न्यू इंग्लिश स्कूल खंडलाय या शाळेतील 1989 ते 1999 या वर्षाच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा दिनांक 15/6/2024 रोजी धुळे येथील साई लक्ष्मी लॉन्स येथे आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांचे शिक्षक श्री शिरसाट सर व जहागीरदार सर यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले तसेच श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून शालेय परिपाठाच्या सरस्वती प्रार्थनेने करण्यात आले. त्याप्रसंगी कार्यक्रमाला सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. या कार्यक्रमातील सर्व विद्यार्थ्यांचा परिचय मीनाक्षी हिरे व दीपक झालटे यांनी करून दिला. सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनानंतर 24 वर्षाचा जीवन प्रवास व शालेय जीवनातील हृदयात साठवून ठेवलेल्या आठवणी व्यासपीठावर व्यक्त केल्या. विशेष म्हणजे या बॅचेसचे बरेचसे विद्यार्थी आर्थिक परिस्थिती नसतानाही शासकीय नोकरीत पोलीस हवालदार, कृषी सहाय्यक ते प्रगतशील शेतकरी, समाजसेवक, पत्रकार व इतर व्यवसायात कार्यरत आहे व विद्यार्थ्यांनी कौटुंबिक जबाबदारी स्वीकारून अनेक व्यवसाय, समाजकार्यात प्रगती करीत आहे. विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शालेय जीवनातील जुन्या आठवणी ताज्या करून दिल्या. प्रत्येकाने शालेय जीवनातील मन व्यक्त केले. तसेच कार्यक्रमात दीपक झालटे याने दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा या गाण्याने सर्व विद्यार्थ्यांना भावूक केले. तसेच शिक्षकांनी आपापले मनोगत व्यक्त करताना भावूक होऊन आपल्या विद्यार्थ्यांना आशीर्वाद दिला व श्री शिरसाट सर यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांचे कौतुक करून पुढील जीवनातील प्रगतीसाठी आशीर्वाद दिले व विद्यार्थ्यांना निसर्गाचे संवर्धन करा, रक्षण करा, झाडे लावा, झाडे जगवा असा संदेश दिला. बंद करा आता नंतर स्नेहभोजनाचा शिक्षकांसह सर्वांनी आनंद लुटला व सर्व माजी विद्यार्थ्यांनी अंताक्षरी, संगीत खुर्ची व गाण्यावर डान्स केला. कार्यक्रमाचा समारोप दीपक झालटे याने आपल्या मैत्री या गाण्याने केला व कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर व मित्रमैत्रिणींचे मनीषा बागुल यांनी आभार मानले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.